उरण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 1 मधील मोरा गावात भारतीय जनता पार्टी महायुतीतर्फे आयोजित भव्य प्रचार सभा मोठ्या उत्साहात आणि प्रचंड जनसमुदायाच्या उपस्थितीत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. कोळी समाजाचा अभूतपूर्व सहभाग, महिला वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि तरुणाईची जोशपूर्ण उपस्थिती पाहता या निवडणुकीत भाजप महायुतीचे उमेदवार विजयाच्या उंबरठ्यावर असल्याचे स्पष्टपणे जाणवत होते. सभेला आमदार महेश बालदी आणि पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार शोभा कोळी शाह यांना मिळत असलेला जबरदस्त लोकसमर्थन यावेळी ठळकपणे जाणवत होता. सभेला संबोधित करताना आमदार महेश बालदी यांनी थेट विरोधकांना निशाणा साधत त्यांची दिशाभूल करणारी अफवा मोहीम उघड केली. ते म्हणाले की विरोधक उरण नगरपालिकेच्या मतदारांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. शोभा कोळी शाह या इथल्या मातीतल्या नाहीत, अशा प्रकारची राजकीय बदनामी विरोधक करत आहेत. यावर पलटवार करत आमदार महेश बालदी म्हणाले, शोभा कोळी या मोरा गावातील भवन शेठ कोळी यांची मुलगी आहे. त्या या मातीतील नाहीत, मग कुठल्या लंडनहून आल्या आहेत काय? विरोधकांनी लोकांच्या बुद्धीचा अपमान करण्याचे काम बंद करावे. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की गेल्या 50 वर्षांपासून कोळी समाजाशी त्यांचे दृढ आणि स्नेहपूर्ण संबंध आहेत. मोरा गावात ते जेव्हा जेव्हा आले तेव्हा प्रत्येक वेळी विकासाच्या विजयासह परत गेले आहेत. त्यामुळे उरण नगरपालिका भाजप महायुतीकडेच जाणार असल्याची त्यांनी खात्री व्यक्त केली. उरण नगरपालिका आपण जिंकल्याशिवाय राहत नाही, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, असे ठाम शब्दात त्यांनी सांगितले. आमदार महेश बालदी म्हणाले की उरण नगरपालिकेच्या 100 वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच थेट नगराध्यक्षपद मिळवण्याचा मान कोळी समाजाच्या मोरा गावाला मिळत आहे. हा क्षण ऐतिहासिक आहे आणि कोळी समाजाच्या राजकीय सबलीकरणाचा मोठा टप्पा असल्याचेही त्यांनी सांगितले. या प्रसंगी पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनीही महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचे आवाहन करत विरोधकांच्या निष्क्रियतेवर टीकास्त्र सोडले. ते म्हणाले की भाजप महायुतीने कोळी समाजाचा सन्मान राखत शोभाताईंना उमेदवारी देऊन समाजाला न्याय दिला आहे. विकास करायचा असेल तर सत्ता असणे गरजेचे आहे. सत्ता असेल तर विकासाला वेग मिळतो. विरोधी पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांनी आजवर कधी कोणाला मदत केली आहे का? त्यांच्या कार्याबाबत लोकांना काहीच आठवत नाही. प्रीतम म्हात्रे पुढे म्हणाले की शोभाताईंचा आपला विजय निश्चित आहे. प्रभाग क्रमांक 1 मधील दोन्ही उमेदवार आणि नगराध्यक्षपदाच्या कोळी समाजाच्या उमेदवारांना मोठ्या मतांनी आघाडी मिळवून द्या. मोरा गावातील एकही मत कमळाच्या निशाण्यापासून दूर जाणार नाही याची जबाबदारी आपण सर्वांनी घ्यावी. सभेला उरण नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष आणि प्रभाग क्रमांक 1 चे नगरसेवक पदाचे उमेदवार जयविंद्र कोळी, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शोभा कोळी शाह, नगरसेविका पदाच्या उमेदवार रंजनी कोळी तसेच प्रदीप नाखवा, राजेश कोळी, सूर्यकांत कोळी, राजेश दत्ताराम कोळी यांच्यासह कोळी समाजातील प्रतिष्ठित मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोरा गावातील महिला आणि युवकांची उत्स्फूर्त गर्दी पाहता संपूर्ण परिसरात भाजप महायुतीच्या बाजूने जोरदार लाट असल्याचे स्पष्टपणे दिसून येत होते. सभेच्या शेवटी महायुतीच्या उमेदवारांनी दणदणीत विजय मिळवून देण्यासाठी कोळी समाजाने एकदिलाने पाठिंबा जाहीर केला. या उत्साहपूर्ण वातावरणामुळे प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजप महायुतीचा विजय निश्चित असल्याचे राजकीय जाणकारांनी मत व्यक्त केले आहे.
आणि इथे असणारे उपस्थित ज्यांचं खूप गुणगान आपण सगळ्यांनी गायलं ते एकदा जोरदार टाळ्या वाजून होऊ द्यात आमदार महेशजी बालदी. आणि एक अजून टाळ्या जोरात पाहिजेत, कारण तुम्ही याचा अभ्यास केलाय का बघा की आता हे हायट्रिक मारणारे दोन नगरसेवक आहेत आणि आपल्या इथेच जन्म घेतलेल्या शोभाताई आहेत. या वॉर्डात पण कोळी नावाचे हायट्रिक होणारे म्हणून जोरदार टाळ्या एकदा पुन्हा झाल्या पाहिजेत. आता म्हणाले अध्यक्ष, सोसायटीचे अध्यक्ष म्हणाले काय की 80% मतदान झालं पाहिजे. मी तर सांगतो विरोधातले जे उमेदवार आहेत फक्त त्यांच्या कुटुंबातली मतं आपण सोडू, कारण ती प्रामाणिकपणे त्यांना पडली पाहिजेत. बाकी सगळी 99% मतंही या त्रिशंकूला पडली पाहिजेत. ही देखील आज विनंती तुमच्यापुढे मी करतोय. विकासाबद्दल काही जास्त बोलायला नको, कारण येणारा आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळ हे जे आपल्या आस्थेचा प्रश्न आहे आणि आपल्या आस्थेच्या नोकऱ्या ज्या मगाशी मला वाटतं भाषणात सांगितल्या, या नोकऱ्या होतील, मी नाही म्हणत नाही. त्याच्यासाठी काय गरज आहे? त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांचा एकोप्याची फार गरज आहे. आणि आज त्या निमित्ताने सारी मंडळी, मला वाटतं आज कुठल्याच घरात कोणी नसेल, सगळेजण इथे आहेत. त्याच्यामुळे मी जे बोललो 99% ते इथेच आज तुम्ही करून दाखवलं, यासाठी देखील एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खरोखर तुम्हाला सांगतो की काही गोष्टी करताना आता एक वर्षापूर्वी मी सुद्धा लढलो, तुम्ही बघितलं, परंतु विकास करायचा असेल तर आपल्याला सत्ता असणं फार गरजेचं आहे, तुम्हाला खरं सांगतो. त्यामुळे सत्तेत काही झालं तरी कामं कधी थांबत नाही, या मताचे आता आपण सगळेजण आहोत. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात कुठला दुमत ठेवू नका. आणि जे आता समोरचे उमेदवार आहेत त्यांना काय नाव घेऊन मी मोठं करणार नाही, परंतु त्यांनी कोणाला तरी धड मदत केली का हो? त्याच्यामुळे आता त्यांना कोण धड मदत करणार? त्याच्यामुळे शोभाताई आपला विजय हा निश्चित झालेला आहे, हे देखील मी आज इथेच जाहीर करतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी, खास करून तरुण मंडळींनी, कितीही समोरचा उमेदवार आपण म्हटलो की साधा आहे, हे आहे, तो निवडून नाही येणार, परंतु 2 तारखेपर्यंत शेवटचं म्हणजे मतदानाची वेळ 5 वाजेपर्यंत असेल किंवा 7, तर आपण डोळ्यात तेल घालून सगळ्यांनी एक एक मत बाहेर काढायचंय, जेणेकरून हे 3 कोळी उमेदवार आपले जे आहेत, 2 नगरसेवकासाठी 1 नगराध्यक्षासाठी, यांना एक एक मत हा आपला विश्वासाचा मत हा इथे पडला पाहिजे. आणि नुसतं प्रभाग नंबर 1 इथे बोलायला नको, तर आपण जेव्हा 3 तारखेला गुलाल उधळणार त्यावेळी सगळ्यात जास्त लीड म्हणून पण 1 नंबर प्रभागाचा 1 नंबर लीड पाहिजे, यासाठी आपण डोळ्यात तेल घालून काम करायचंय.
मंडळी, निवडणूक आहे. मीच सांगत होतो जयवीन इथे सभा घ्यायची गरज आहे का? जयवीन बोलत होता नाही, पण परवा काहीतरी त्यांनी सभा लावली, भुकले गेले. मग म्हटलं बाबा लावा, म्हणजे खरी म्हणजे उद्या सभा आहे, आज घ्यायची काही गरज नव्हती. पण फार काहीतरी बोलून गेले, जयवीन डिझेल माफिया आहे, अमुक आहे, महेश बालदी कामाचा नाही आणि शोभा कोळी या मातीची नाही, ही इथली नाही, ती तिथली नाही. मग शोभा कोळी लंडनहून आली. आता हे कुठल्या मातीतले तेच माहीत नाही. म्हणजे कोणावर काय आरोप करावा, राजकारणाकरता राजकारण करावं, एखाद्याला आरोप करणं सोपं आहे, पण आपण कुठल्या गावात जातो, कोणावर काय टीका करतो याचं किमान तारतम्य न बाळगलेली लोक परवा काहीतरी बरगळून गेली. मित्रांनो, मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, जेव्हा जेव्हा इथे आलोय तेव्हा तेव्हा विजयी होऊनच गेलोय आणि यातल्याही 100% नगरपालिका ही आपण जिंकल्याशिवाय राहत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, लक्षात ठेवा. आणि विशेष करून मला आनंद आहे की ज्या घराण्याशी माझा गेल्या 50 वर्षापासून संबंध आहे त्या घरामध्ये भुवन शेठची मुलगी शोभा ही आज कौशिकची मिसेस असेल, माझा तिथेही संबंध आहे, इथेही संबंध आहे. आणि कोळी समाजाला नगरपालिकेतल्या गेल्या 100 वर्षामध्ये डायरेक्ट नगराध्यक्ष होण्याचा मान पहिला या गावाला मिळतोय, त्याच्याकरता तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. मित्रांनो, हे छोटं नाहीये, हे नगरपालिकेचा नगराध्यक्ष म्हणजे या गावचा प्रथम नागरिक असतो. म्हणजे या उरण शहराची प्रथम नागरिक तुमच्या गावातली एक तुमची मुलगी, तुमची बहीण, तुमची साथीदार होणार आहे, याचा गर्व आणि अभिमान तुम्हाला सगळ्यांना आहे, मला आहे आणि या व्यासपीठाला आहे. आणि हा असलाच पाहिजे. आणि नको ते आरोप करून जातात इथे, आयुष्यामध्ये कधी काम केलं नाही, काय करण्याची चान्सेस नाहीत, नको ते आलेत, नोकऱ्यांमध्ये पैसे घ्यायचे. माझ्याकडे 10 लोक ॲफिडेव्हिट आहे ते विरोधातल्या उमेदवारांचे की ज्यांनी नोकऱ्यांकरता पैसे घेतले, 5 लाख रुपये घेणार एअरपोर्टच्या कामाला, सुशांत 2 लाख ॲडव्हान्स द्या, सध्या ॲडव्हान्सची घाई आहे. मी सांगतो एअरपोर्टमध्ये अर्धा माणूस पण यांचा लागणार नाही, हे मी तुम्हाला या जबाबदारीने सांगतो.
कोणी पैसे देऊ नका. मी आज माझे इथे सहकारी बसलेत रुपेश धुमाळ, आम्ही पहिल्या एअरपोर्टमध्ये 27 गाव लागणार आहे आणि त्याच्यानंतर शेजार पाजारचे उरण पनवेलची लोक लागणार आहेत. आणि ज्यांचं क्वालिफिकेशन आहे त्यांच्याकरता आपण आत्ता रोजगार मेळावा गेल्या दोन महिन्यापूर्वी लावलेला, आजही 25-30 लोक कामाला लागली. नोकरी लागण्याकरता मला जयवींनी सांगितलंय, सकाळ मगाशी राजेश पण बोलला, सर्व बोलतायत, बेरोजगारी ही आपल्या इथली समस्या आहे आणि ती सोडवण्याकरता आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत, हे मी जबाबदारीने या ठिकाणी सांगतो. मित्रांनो, ही नगरपालिकेतली निवडणूक ही इतर गोष्टींकरता न जाता ही विकासाची निवडणूक आहे. आपण या शहराचा विकास कसा करतो, आपण काय करणार आहोत, गेल्या 5 वर्षामध्ये काय केलंय, पुढे काय करणार आहोत, ही सांगणारी ही निवडणूक आहे आणि ज्याच्याकरता आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मित्रांनो, आपण गेल्या 5 वर्षामध्ये 140 कोटी रुपये राज्य शासनाचे आणून या शहराचा विकास करतोय. पूर्वी उरणला पावसाळ्यात जाताना खड्डे पडत होते, हे तुम्हाला मान्य आहे. मग आता गणपतीच्या देवळापर्यंत, या इथल्या गणपतीच्या देवळापर्यंत कॉन्क्रीट रोड झालाय. हा कॉन्क्रीट रोड पूर्ण NNDच्या गेटपर्यंत व्हायला पाहिजे, त्याचा एस्टिमेट झालंय, पैसे मंजूर झाले ते MMRDA कडून. येत्या दिवसामध्ये हे सर्व रस्ते कॉन्क्रिटीकरण होणार, म्हणजे एकही खड्डा राहणार नाही. हे राज्य शासनाकडून निधी आपण आणला. मला पूर्ण माहिती आहे की तुमच्या अनेक महिला या समस्या पाण्याची सांगणार आहेत. मला पूर्ण माहिती आहे की एक दिवस जर पाणी थांबलं उरणला तर इथे पोचेपर्यंत दोन दिवसाची चैन ब्रेक होते, हे मला पूर्ण माहिती आहे. आणि त्याच्याकरता येत्या काळामध्ये भवऱ्यामध्ये 2 मोठ्या पाण्याच्या टाक्या कराव्यात की तिकडे जर रानसईपासून उरणपर्यंत कुठली गाडी पडली, कुठलाही कंटेनर पडला, कुठली पाईपलाईन ब्रेक झाली तरी आपण जसं घरात पाणी साठवतो तसं नगरपालिकेने पाणी एक दिवसाचा स्टॉक करावा आणि तो लोकांना नियमित सोडावा, याच्याकरताही आपण प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, पाणी, रस्ते, स्वच्छता हे सर्व आपलं कर्तव्य आहे. याच्या पुढे जाऊन 21व्या शतकातली नगरपालिका करणं हे आमचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न करण्याकरता आपण कोर्टाच्या समोर 800 खुर्च्यांचं नाट्यगृह बनवतोय, तिथे 2 मल्टिप्लेक्स बनवतोय, थिएटर. म्हणजे आता सिनेमा बघायला वाशीला मुंबईला जायला नको. हे कोण करतंय? नगरपालिका करते. स्विमिंग पूल नगरपालिकेच्या मालकीचं आहे, जिम नगरपालिकेच्या मालकीचे आहे, बॅडमिंटन कोर्ट नगरपालिकेच्या मालकीचं आहे. हे सर्व विकासाचा दृष्टिकोन का करतो?
की आता मी जैवीन आम्ही धक्क्यावर उड्या मारून शिकलो, आता पोरांना तुम्ही धक्क्यावर पाठवत नाही, आता सगळ्यांना स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग शिकायला लागते आणि त्या स्विमिंग पूलची सोय सुद्धा उरण नगरपालिकेने केली आहे, हे मी तुम्हाला अभिमान आणि गर्वाने सांगतो. आणि दर हिवाळीची सुट्टी असून द्या किंवा उन्हाळ्याची असून द्या, 100-100 मुलं तिथे स्विमिंग शिकायला येतात आणि ही आपली कर्तव्य आहे, ही जबाबदारी आहे. कारण 21व्या शतकामधलं माझं शहर कसं पुढे जाईल याच्याकरता प्रयत्न करणारी लोकं पाहिजे. आणि या सर्व गोष्टी करायला मला माहिती आहे अजून ट्रॅफिकची सगळ्यात मोठी समस्या आहे, जशी इथे आहे तशी उरणला आहे. उरणला गेलो तर वैष्णवी हॉटेलजवळ ट्रॅफिक थांबते, गणपती चौकात थांबते, राजपाल नाक्यावर थांबते, पुढे चालते. तुम्हाला मी सांगतो की इथे काय स्क्रीन लावली नाही, उद्या तुम्ही जर सभेला आलात तर आणि उद्या सर्वच व्हिडिओवर ते आपले बायपासचे व्हिज्युअल्स येणार आहेत, त्याच्यामुळे उरणला बायपास रस्ता ही उरणची गरज होती, म्हणून आपण सिडकोकडून 50 कोटी रुपये खर्च करून बायपास रस्ता बनवलाय. आता बोरी नाक्यावरून डायरेक्ट पेट्रोल पंपावर रेल्वे स्टेशनच्या समोर जाणार, त्याच्यामुळे रेल्वेने जे मुंबईला जाणार आहे त्यांना उरणला जायची गरज नाही, सरळ तुम्ही जाईल, म्हणजे तुमच्या प्रत्येकाचे 10-15 मिनिटं रोजचे वाचणार आहेत. मला माहिती आहे एकदा लॉन्चनी गेल्यानंतर मुंबईला जाऊन यायचं असेल तर 300 रुपये लागतात आणि रेल्वेचा पास एकदा काढला तर 260 रुपयात महिन्याभराचा पास निघतो. हे खर्च आहे आणि हे वाचलं पाहिजे. जेव्हा माझ्या इथला तरुण रोजगाराकरता वैद्यकीय मदतीकरता मुंबईला जातो तेव्हा रेल्वेचा पास 20 रुपयामध्ये तो माणूस विटीपर्यंत पोहोचतो. हे सर्व का होतं? आणि रेल्वे आपण आणली, रेल्वेमध्ये पण सुधार करायचा आहे. सकाळी 6:05ची ट्रेन आहे, ती जर 5 वाजताची झाली, आता 5ची तर 20 दिवसात होणार आहे, ती जर 4:30ची झाली तर मुंबईला बाजार करण्याकरता मच्छी मार्केट करता जाणाऱ्या आमच्या महिलांना सकाळी ट्रेन पकडून 260 रुपयाच्या महिन्याच्या पासमध्ये विटीपर्यंत जाता येईल. ही सोय कोणाकरता करतोय? ही आपल्याकरता करतोय. रात्रीची तिथून येणारी 10:30 वाजताची ट्रेन आहे शेवटची बेलापूर, ती 11:30-12 वाजेपर्यंत व्हायला पाहिजे. ही गरज आहे, ही गरज आपण ओळखतो कारण आपण या गावात राहतो आणि आपल्याला या गावातला प्रत्येक खड्डा हा आपल्याला माहिती असतो. ही गावातली शहर, हे शहर आपण इथे पाणी साचलं तरी आम्हाला दुःख आहे, इथे खड्डा पडला तरी दुःख आहे, कारण ही शहरं हातळ हाताच्या फोडासारखी आपण जपतो. या गावातला प्रत्येक तुमची समस्या ही माझी समस्या आहे, तुमची समस्या माझी आहे आणि माझ्या सर्व टीमची आहे. मग तुमच्या कुठल्याही दुःखामध्ये ही टीम भाजप हीच कामाला येते की नाही येते मला सांगा. हे नगरपालिका पाणी स्वच्छता करत राहील, होत राहील. हे बायपास रस्ते असतील, मल्टिप्लेक्स असतील, नाट्यगृह असतील, स्विमिंग पूल असतील, पाईपलाईननी गॅस. मी गेल्या वेळेला बोललो होतो की उरण शहर सिलेंडर मुक्त करीन. लय लोकांनी आम्हाला वेड्यात काढलं, पण आज ते वेड्यात निघाले. उरणातली 3000 लोक पाईपलाईननी गॅस मिळतंय आणि तुम्हाला मी का शब्द देतो, येत्या 2 वर्षामध्ये ती पाईपलाईन मोऱ्यावर येईल. जयवंते, नंतर सिलेंडर हाणायला जायची गरज नाही, आपल्याला घरी पाईपलाईननी गॅस येईल, हा शब्द माझा आहे, येणार आहे. आणि हे सिलेंडर रोज गेल्यानंतर, नाहीतर काय होतं, पाहुणा घरात आला का पाईपनी सिलेंडर संपतो, मग कोणाचा तरी आण, दुसरा कधी येणार आहे, ही सर्व झंझट मिटली. मी तुम्हाला शब्द देतो, येत्या 2 वर्षामध्ये पाईपलाईननी गॅस मोऱ्या गावात येईल, हा आमचा शब्द आहे, काळजी करू नका.